हिरव्या पातळाची कोण आता बाई ग वळण न बाई ग माझ्या पित्याची बहीण, बापाची बहीण आहे मला. हं. बाई मांडवाच्या दारी आता भाषाचा रुसवा, भासा राघोबा हे बोल ना बाई ग आधी पातळ नेसवा. नाही, आईला नाही, आत्याला.
आत्याला.
आत्याला, आत्याला. मायला. बाया वळणाचं पाणी आग्या वळणाला जात, भासा राघोबा ग माझा न बाई ग आत्या म्हणून माग येत. बाई दिवाळीच्या मुळा आत्या बाईला धाडा मेना, आत्या बाईला धाडा मेना न बाई ग तुमचा होईल मोठेपणा. बाई बहीण आत्या बाई दारामंदी, आत्या बाई दारामंदी उभी, भावा आधी बोल भासा न बाई व आत्या बाई खाली बसा. माय त्याला माया भावाला इना झाल्या माया. हे मोरी ओळखाले आता पुढे जुने गेले.
एकला चालाव का कोण सोबत नाही?
नाही माय, गाडी आहे. आणि सोन्याची गमुदीन बाई ग दिला सर्वाण्याला, भावा भावाचे भांडण जागा मुपिली तीन, बोल पुतण्या रीतीन न बोल पुतण्या रीतीन. भाऊ भाऊ भांडतील जेवतील एक्या ताटी, आपण परयाच्या जावान बाई ग आबुला कयासाठी. बाई मज मोठ घर जावा जावाचे पाळणे, सावळा माझा राबून बाई ग हौशा बांधितो खेळणे भावाच्या लेकरांनी.
आजीला लई चांगली गाणी येतात.
मग येते मी आहो.
या या.